कसे काय भावांनो आणि बहिणींनो, मजेत ना? आपण चाललो आता जिजामाता नगरचा राजाचा पाद्यपुजन सोहळा कवर करायला आणि तिथे जाऊन विजिट करूया. आता आपण तिथे काय काय एवढा समजलं आहे की मोरया बीट्स आहे, तर आपण तिथे जाऊन बघूया. आणि एक पुणेरी आहे, पण आपल्याला नाव नाही माहिती, पुणेरी ढोल ताशा पथक यांचं नाव नाही माहिती आपल्याला. तर आपण तिथे जाऊन सर्व काय तुम्हाला दाखवायचा प्रयत्न. आणि व्हिडिओ कशी वाटते ती प्लीज एकदा कमेंट करा. नेमकेच आपले माझे मित्र असतात तीन काय चौ चौघंजणं, तर ते कमेंट करत असतात. तर तुम्ही कमेंट करा, तुम्हाला सा शाउट आउट देईन. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. चला भेटूया डायरेक्ट आता जाताना.
गंगायत परिवारस्य प्रार्थनापूर्वक स्नानं ते पञ्चामृतं स्नानं समर्पयामि. नमस्कारं कर्णवेश्मियां देवः भद्रं पश्यमाभिरत्रः क्षीररङ्गसुष्टवा ससन विषमदेवैतमा यदायुः. स्वस्ति न इन्द्रो रुद्रशवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारशोरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु. एकदन्तं चतुर्समाग्रं रथं ते हस्ते बिभ्रं रक्तालम्बोदरं रक्तवासनरक्तं रक्तपुष्पे सपूजितं भक्ताणकं देवं जगन्नाथपुरुषात्परम् एवं ध्यायति नित्यं स योगी योगिना वरः. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमपते नमस्ते लम्बोदरेकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः. भद्रं कर्णवेश्मियां देवः भद्रं पश्यमाभिरत्र क्षीररङ्गसुष्टवा तसन विषमदेवैतमा यदायुः. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि. सकलपूजनार्थे हरिद्रं कुङ्कुमं समर्पयामि. सर्वभ्यो देवेभ्यो नमो नमः.
थोडा उद्भवा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. दुर्वाङ्कुरं ते समर्पयामि. रिद्धिसिद्धि समवेत महागणाधिपतये नमो नमः. पुष्पं समर्पयामि. अनेनं त्रिदलं त्रिगणाकारं त्रिनेत्रं त्रिआयुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वम् अर्पणमस्तु. गणेशदेवताभ्यो नमो नमः. अर्पणमस्तु. यज्ञेन यज्ञमयदन्त देवास्तन्दरमानि प्रथमनासनतेह नाकमहिमानसतन्दपूर्वे दाभ्याय सन्तदेवः. सकलपूजनाथे महागणाधिपतये नमो नमः. अक्षताणं समर्पयामि. धूपदीपनैवेद्यं दीपालिं समर्पयामि. दिवोळा कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजङ्गहारं सदा देवे सदा पूजितः. शान्ताकारं भुजगणशयनं पद्मनाभं सुरेश्वरं विश्वं धारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवीर्यानगम्यं वन्दे विष्णुभवहरणं सर्वलोकैकनाथं. विष्णवे नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. मंगलमूर्ती गणपती बाप्पा सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाची दुर्वे पूर्वे प्रेमा कृपादयाची सर्वांगे सुंदर उडजे दोराची कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वा शिव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरी तुझ गौरी घुंगरा चंदनाची ओटी कुमकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभा तोबरा रंधन देनो पोरी चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वा शिव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना आत्मा माता वडपाये सदना संकष्टी पावावे निर्भरी लक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वा शिव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. उठवते विक्राळा ब्रह्मांडे माळा विषय खंडे काळा त्रैनेत्र जाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून या चरणी वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी भारती वाळू भारती वाळू तुझवर घर गौरा जय देव जय. विठेवारी करा ठेवणे वाटणे पाये आलिया गेलिया हाती झाडे निरोप हाती झाडे निरोप. पंढरपुरी आहे शिर्डी द्वार आहे माझा माय बाप. पिवळा पीतांबर कैसा गगने झळकला उदेवा गगने झळकारदारं भुजेंद्रहार सदा वसन्तं हृदयाभिवन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन गडांगण वनेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रमेय नंदनानंद पूजन भावे वाळे रमणे नमः. त्वमेव माता पिता तमेव तमेव बन्धु सखा तमेव त्वमेव विद्या द्रविणं तमेव त्वमेव सर्वं मम देव. आहे नारायणार्यं समर्पयामि. अच्युतं केशवं कृष्णं नारायण कृष्णदामोदर वासुदेवारे श्रीधर माधव मुखपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण राधा राधा हरे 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 राम. यशो देहि दिशो देहि पुत्रां देहि धनं देहि आयु आरोग्य सद्बुद्धि आयु आरोग्य सद्बुद्धि देहि मे. ओम शांती शांती शांती. हे श्री बाप्पा महाराजा, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता आज या ठिकाणी प्रतिवार्षिक प्रमाणे सालाबाद प्रमाणे याही वर्षी जिजामाता नगरचा राजा या दारिद्र्य असेल त्याचं तुम्ही निवारण करा. चौदा विद्या चौसष्ट कला या भक्तांना या मंडळाला या वास्तूला अंतर्गत प्राप्त करून द्या. तसेच या ठिकाणी जागेपासून होणाऱ्या इडेपिढी या ठिकाणी कुठली इडापिडा असेल ती इडापिडा बहात्तर विघ्न इडापिडा दूर करून द्या. तसेच या ठिकाणी त्यांच्या मनातल्या ज्या ज्या इच्छा मनोकामना अपुऱ्या आहेत येत्या वर्षभरामध्ये परिपूर्ण करा. मंडळ अंतर्गत जो काही या ठिकाणी कुठला संकल्प असेल तो संकल्प मंडळ अंतर्गत या ठिकाणी जिजामाता नगरचा राजा सदैव त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना सुख शांती समाधान आयु आरोग्य प्राप्त करून द्या. या ठिकाणी सदैव जी काही सेवा आतापर्यंत केली जाते याही पुढे या ठिकाणी वर्षानुवर्ष सेवा घडवून घ्या, पुण्याचं फळ त्यांना प्राप्त करून द्या. आणि जी काही सेवा केली ती मंडळ अंतर्गत.
बोला गणपती बाप्पा. गोविंद ना येईल ना आधी गणेशोत्सवाची सुरुवात करूया ना आधी. पाद्यपूजन सोहळ्याने उभारा पण वर जाईल. आलं नाही, डीजे नाही लागत आहे. तू म्हणजे तुमचा आवाज जोरात आला की ऑटोमॅटिक ते लागलं जाणार हा? बोला जिजामाता नगरच्या राजाचा, जिजामाता नगरच्या राजाचा,
वाट
जिजामाता नगरच्या राजाचा,
दिन हाला तुझ्या गमनाचा मोरया तू मानाचा राजा जिजामाता नगरचा.
बोला जिजामाता नगरच्या राजाचा.
जिजामाता नगरच्या राजाचा.
अच्छा, दोन्ही हात वर करून टाळ्या वाजल्या पाहिजे. शाबास.
हे गणेशा वक्रतुंडा हे रंभा.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर घचकन चालतो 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 चालतो.
नागिन निघाली, नागोबा डोलाया लागला.
स्थानिक मित्रमंडळ कॅप्टन सबुरी मित्रमंडळ हे सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. त्यांचंही टाळ्यांच्या सहर्ष स्वागत.
अभी मजा आएगा ना भिडू. बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळा लागला.